डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये घेतलेल्या पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षांच्या उत्तरपत्रिका मूल्यांकनासाठी चार जिल्ह्यातील पंधरा केंद्रांवर दाखल झाल्या आहेत. महाविद्यालयातील प्राध्यापकांनी आठ दिवसात किमान पाचशे उत्तरपत्रिका तपासण्याचे आदेश परीक्षा व मूल्यांकन मंडळ सचिवालयाकडून डॉक्टर भारती गवळी यांनी दिले आहेत.
त्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी प्राध्यापकांना तत्काळ कार्यप्रवृत्त करावे, असे आवाहनही संचालकांनी केले. महाराष्ट्रात सार्वजनिक विद्यापीठ कायद्यानुसार तीस दिवसांत निकाल जाहीर करावे अशी तरतूद आहे. या तरतुदीचे पालन करणे विद्यापीठ प्रशासन, महाविद्यालय अध्यापकांना बंधनकारक आहे. कुलपती व राज्य शासनाकडून वारंवार विद्यापीठाचे निकाल वेळेत जाहीर करण्याचे निर्देश देण्यात येतात. त्यामुळे महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी व्यक्तिशः लक्ष घालून मूल्यांकनाच्या कामासाठी प्राध्यापकांनी आठ दिवस सहभाग नोंदवावा. स्वतःच्या विषयाचे किमान चार जिल्ह्यात पंधरा मूल्यांकन केंद्र, विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाच, बीडमध्ये पाच, धाराशिवमध्ये दोन आणि जालना जिल्ह्यात तीन मूल्यांकन केंद्रावर उत्तरपत्रिका तपासण्यात येत आहे. जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका व इतर जिल्ह्यातील मूल्यांकन केंद्रावर तपासणीसाठी पाठवण्यात येत होत्या. मात्र आता जालना जिल्ह्यातील उत्तरपत्रिका जालना जिल्ह्यात असलेल्या मूल्यांकन केंद्रावर पाठवण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.